हरि ओम. ओजस्तेजो द्युतिधर प्रकाशात्मा प्रतापनः वृद्धस्पष्टाक्षर मंत्रश्चंद्रांशु भास्कर द्युती. विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक त्रेचाळीस आणि नाम आहे दोनशे पंच्याहत्तर. ओजस तेजो द्युतिधरः. प्राणबल, शौर्यादी गुण तसेच प्रभा धारण करणारा मानवी शरीरातील सप्तधातुसार म्हणजेच ओज तेज होय. आपण सेवन केलेल्या सात्विक आहारातून ओज धातू निर्माण होतो. रक्त, रस, प्राणवायू ह्यामार्फत सर्व शरीरात पसरतो. मूळ स्थान हृदयात असल्याने अंतःकरण व चित्ताची शुद्धता, एकाग्रता, ध्यान धारणेतून ओज प्रगटते. मनुष्याचे आयुरारोग्य ओज धातूवरून ओळखता येते. ओज जेवढे अधिक तेवढी प्रतिकार शक्ती अधिक, म्हणजेच इम्युनिटी पॉवर. आताच्या नवनवीन आजारांना रोखण्याची ताकद कमी होत चालल्याने मनुष्य रोगांना बळी पडत चालला आहे. मनुष्याच्या आधुनिक जीवनशैलीमुळे ओज धातू कमकुवत होतो आहे. देवदेवता, योगी, ऋषीमुनी, तापसी यांच्या मुखाभोवती एक वलय आपण पाहतो, तेच ओज म्हणजेच ऑरा, तेजोवलय होय. शबरीचे गुरु मतंग मुनी यांच्या पश्चातही मुनींच्या तपसामर्थ्याने त्यांची कुटी, वृक्ष येथे कायमस्वरूपी तेजोवलय असेल. ओज, तेज, प्राणशक्ती, शौर्य, जोम, वीर्य, ताकद, हिलिंग पॉवर मिळवण्यासाठी आहार, विहार, उच्चार, योग, ध्यान, एकाग्रता, मनशांती, भक्ती यांची नितांत गरज आहे. हे सर्व प्रदान करणारा कुटस्थ आत्मा जो हृदयातच विराजमान आहे त्यालाच आम्ही विसरत चाललो आहोत. त्यामुळेच जीव नाना व्याधींनी ग्रस्त झालेला आहे. म्हणूनच ओजस तेजो द्युतिधरा श्री विष्णूंना शरण जाऊन समृद्ध जीवन मागू. हरिओम. दोनशे शहात्तर. प्रकाशात्मा. प्रकाश स्वरूप, तेजस्वी, आभामय, सूर्य प्रकाश हेच रूप. विष्णू ज्योतिर्मय. भगवंत म्हणजे शाश्वत ज्ञान, चैतन्य, प्रकाश, जाणीव, दिव्य, अप्रकाश प्रकाशात्मा, घनो गगनभूषणा, विधिस्तुत्यो विशालाक्षो विद्वज्जन मनोहरः. श्री बुध अष्टोत्तर शतनाम स्तोत्र. नऊ. समस्त तेजोमय मय दिव्य रूपम पुनातु मां तत्सवितुर्वरेण्यम.
यन्मंडलम सर्वगतस्य विष्णुरात्मा परम धाम विशुद्ध तत्वम. सूर्यमंडल स्तोत्र नऊ. ध्यान, धारणा, नामस्मरण, कुंडलिनी जागृती, भजन पूजन, गुरुकृपा, पूर्वसुकृत, नवविधा भक्तीद्वारे साधकाची आत्मिक जागृती होते. त्याची कांती तेजपुंज होते, ज्ञानवृद्धी होते, मुखकमलावरती आभा दिसते. थोडक्यात त्याच्या आत्म्यावरील सर्व भौतिक पुटे नष्ट होऊन प्रकाश आत्मा विलसू लागतो. सर्व विश्वाची माझे घर भासू लागते. त्याला अनेक सिद्धी प्राप्ती होतात. हे सर्व प्रकाशात्मा श्री विष्णूच त्याला बहाल करतात. दोनशे सत्याहत्तर. प्रतापनः. सूर्य इत्यादी आपल्या विभूतीने विश्वाला तापवणारा. मकर संक्रांत. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. आदित्यानामहं ज्यो विष्णुं ज्योतिषाम रविरंशुमान. गीता दहा एकवीस. बारा महिन्यात जे बारा आदित्य असतात त्यात कार्तिक महिन्याच्या सूर्याचे नाव विष्णू आहे. सूर्यापासून मिळणारी प्रकाश किरणे सर्व चराचरात प्राणी मात्राला तेज, उष्णता, प्रकाश देतात. चंद्र, नक्षत्र, तारे, अग्नी इत्यादी जितक्या काही प्रकाशमान वस्तू आहेत त्यात किरणे असणारा सूर्य माझी विभूती आहे. कारण प्रकाश करण्यात सूर्याची मुख्यता आहे. सूर्याच्या प्रकाशाने सर्व प्रकाशमान होत असते. शशिसूर्य नेत्रम पश्यामि त्वाम दीप्त हुताश वक्त्रम स्वतेजसा विश्वमिदं तपंतम. गीता अकरा एकोणीस. संपूर्ण संसाराला प्रकाशित करणारे जे चंद्र आणि सूर्य आहेत ते आपले नेत्र आहेत, म्हणून संपूर्ण संसाराला आपल्यापासूनच प्रकाश मिळत असतो. यज्ञ, होम इत्यादी जे काही अग्निधावन केले जाते त्या सर्वांना ग्रहण करणारे दैदिप्य दैदिप्यमान मुख असणारे आपणच आहात. आपल्या तेजाने संपूर्ण विश्वाला तापवणारे आपणच आहात. ज्या वस्तू, व्यक्ती, परिस्थिती इत्यादींनी प्रतिकूलता प्राप्त होत आहे त्याने संपूर्ण प्राणी संतप्त होत आहेत. संतप्त करणारे आणि संतप्त होणारे दोन्ही आपणच आहात. अशा श्री विष्णू नाम प्रतापनः नाम यज्ञ अर्पण करू. दोनशे अठ्याहत्तर. वृद्ध. वृद्ध म्हणजे धर्म, ज्ञान, वैराग्य इत्यादींनी संपन्न, साक्षात्कारी, अनुभव संपन्न, परिपूर्ण. सनातन धर्माचे तपभक्ती, ज्ञान, वैराग्य हे चार भक्कम पाय आहेत. आपण सृष्टी निर्मितीची प्रक्रिया पाहूया. परमात्म्याच्या एकोहम बहुस्याम प्रजायेय संकल्पातून कमलनाभ ब्रह्मदेव उत्पन्न झाला. त्याला कळेच ना मी कोण, काय, कोठे आहे, म्हणून कमलदलातून मूळ स्थानाकडे तो आला. तेव्हा त्याला त प कर असे ऐकू आले. त्याने भक्तियुक्त तप करून ज्ञान प्राप्त करून घेतले व मी सृष्टी निर्माता आहे असा मला अहंकार होऊ देऊ नकोस, माझ्या कर्माचा मला लेश लागू देऊ नको असे वैराग्य परमात्म्याकडे मागितले. हेच ब्रह्मदेवाच्या वृद्धाचे लक्षण आहे. म्हणूनच आपण ब्रह्माची मायेची सृष्टी असे म्हणतो. मी हा अहंकार मुळापासून उपटला जाईल तेव्हा आणि तेव्हाच वृद्ध होण्यास सुरुवात होईल. भीष्माचार्य, कुंती, इंद्र, ब्रह्मदेव, कालिया, गजेंद्र, अर्जुन, उद्धव, ज्ञानदेवादी सर्व संत हे वृद्ध झाले. म्हणूनच इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर फिर प्राण तन से निकले, अशी वृद्ध श्री विष्णूंची प्रार्थना करू. दोनशे एकोणऐंशी स्पष्टाक्षर. ओंकार उदात्त अक्षर असला. ओम म्हणजे अ उ म, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिन्ही देव, त्यांचे कार्य उत्पत्ती, स्थिती, लय. ओम हा अनाहत ध्वनी आहे, म्हणजे विना आघात, स्वयंभू आहे. नाद आणि बिंदूतून ब्रह्मांडाची उत्पत्ती झाली. ओम हा नाभी, हृदय, आज्ञाचक्र उद्दीपित करतो. हा भूलोक, भुवलोक, स्वर स्वर्गलोकाचे प्रतीक आहे. ओम मधून ध्वनी, तरंग, प्रकाश निर्माण होतात. ओम हा एकाक्षर मंत्र आहे. याच्या जपाने शारीरिक, मानसिक ताण कमी होतो. रक्तप्रवाह सुधारून मेंदूतील ऊतींचे, पेशींचे कार्य सुधारते. प्रतिकार शक्ती वाढते. ओम हे गणेशाचे रूप मानले जाते. ही वाकपाणीची देवता आहे. ओम ही ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेदांची जननी आहे. ओम मध्ये उत्पत्ती संहाराची ताकद आहे. तरीही ओमलाही निर्माण करणारा कोण? तर तो हरी ओम असे स्पष्टाक्षराचा निर्माता श्री विष्णूच आहेत. दोनशे ऐंशी मंत्र. हो, वेदमंत्र स्वरूप. मंत्र म्हणजे मन अधिकत्र, मनना त्रायते इति मंत्र. हा मनाला तारणारी, रक्षण करणारी शक्ती. स्तोत्र, स्तुती, श्लोकांचे लघुरूप जे रहस्यमय गूढ असते. प्रत्येक अक्षर हे मंत्र आहे. प्रत्येक देवताचा एक बीज मंत्र असतो. बीज म्हणजे मूळ, गाभा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. ऐं हे सरस्वती बीज, ह्रीं भुवनेश्वरी बीज, क्लीं काम बीज. चामुंडायै विच्चे कल्पवृक्षा समान आहेत. ओम ह्रीं म्हणजे ब्रह्म आणि माया. ओम आणि ह्रीं हे दोन मुख्य बीज मंत्र आहेत. आपल्या शरीरातील सप्तचक्रांवर एक एक देवतेचा अक्षर मंत्र वास आहे.
सतत मंत्र जप केल्यास ती देवता वश होते व ती सिद्धी प्राप्त करून देते. मंत्र जसा फळत जाईल तसे आत्मदर्शन घडू लागते. विश्वाचे अनेक रहस्य उलगडू लागतात. मंत्र हे ब्रह्मास्त्र, वरुणास्त्र, पाशुपतास्त्र आहे. अमंत्रम अक्षरम नास्ति नास्ति मूलम औषधम अयोग्यम पुरुषो नास्ति योजक तत्र दुर्लभः. सुभाषितकार म्हणतात, असे एकही अक्षर नाही की जे मंत्र नाही, असे कुठलेही मूळ नाही की ज्याला औषधी मूल्य नाही, फक्त योजकच दुर्लभ असतो. ते हे मंत्र रहस्य गीता मेळवी जो माझ्या भक्ता अनन्य जीवना माता बालका जैसी. ज्ञानेश्वरी अठरा पंधराशे बारा. अक्षर हे मंत्र, तंत्र आणि यंत्र आहे. यंत्र चालवण्याचे विशिष्ट तंत्र असते, एक पद्धती असते. मंत्र म्हणजे कधी, केव्हा, कुठे आणि कसे म्हणावायचे याचे ज्ञान हवे. मंत्र जागृती हेतवे, कुंजिका स्तोत्र. मंत्राचा हेतू जागृती आहे. मंत्रोच्चारण चुकल्यास, स्वरभंग झाल्यास जीवावर बेतते. उतथ्य नावाचा एक ब्राह्मण अडाणी होता. एका पारध्यापासून अश्राप त्याने जीव वाचवला. मग त्याने विचारले, ए, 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 म्हणाला, हे सरस्वती बीज आहे. त्याचमुळे सरस्वतीच्या कृपेने उतथ्य ब्राह्मण ज्ञानी झाला. नरहरी जन्मल्यापासून ओम खेरीज काहीच बोलत नसल्यामुळे सर्व त्याला मुका समजत, पण तो मात्र आई वडिलांना मुंज करा असे खुणेने सांगत होते होता. यज्ञोपवीत घाला अशी खूण करी. शेवटी जेरीस येऊन मुंज केल्यावरती गायत्री मंत्राचा उपदेश केल्यावर वेदातील अनेक ऋचा धडाधड म्हणून दाखवल्या. तेच आपले श्री नृसिंह सरस्वती होय. आपल्या शरीररूपी यंत्राच्या साह्याने सोहम मंत्राने श्वासाचे तंत्र जाणून घेऊया. सोहम मन घोषची घुमत रहावा, मानस गाभारी रहावा, मानस गाभारी. स्वरूपानंद असे श्री विष्णू मंत्र आहेत. दोनशे एक्क्याऐंशी चंद्रांशू. संसार तापा संसार तापाने पोळलेल्या लोकांना चंद्रकिरणांप्रमाणे आल्हाददायक. संत, महंत, साधू यांना वैयक्तिक काहीही साधायचं नसते. तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता. दुःखाने पीडित मनुष्य संतांचा रोद संतांचा हस्तस्पर्श दिलासा देतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. चंद्रबिंबातून निघणाऱ्या अमृताच्या धारा निघताना डोळ्यांना दिसत नाहीत, परंतु त्या धारांनी चकोर पक्षी तुष्ट होतात. तद्वत या साधूंच्या हस्प हस्तस्पर्शाच्या ओलाव्याने पोळलेला जीव शांत होतो. ज्ञानेश्वरी तेरा सात दोनशे पंच्याहत्तर ते दोनशे एकोणनव्वद. संतांचा संघ लाभल्यास मनुष्याचे त्रिविध ताप हरण होतात.
त्रिताप जाती चिरये शांती, नाथही वदती कृष्णपदी ठेवू माथा. भागवत आरती. कृष्ण उद्धवाला सांगतो, संत ह्या माझ्या चालत्या बोलत्या प्रतिमा आहेत. मूर्तीपूजेपेक्षा यांचे पूजन करा. संत हे दुःख निवारण करतात. भागवत स्कंद अकरा. तू संसार श्रांताची सावली, अनाथा जीवांची माऊली, अमुते कीर प्रसवली तुझीच कृपा. ज्ञानेश्वरी चार चार तेहतीस. तरी तनुमनु जीवे चरणासी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ. ज्ञानेश्वरी चार चौतीस सदुसष्ट. असे श्री विष्णू चंद्रांश होऊन पीडितांना संसार सागरातून मुक्त करतात. दोनशे ब्याऐंशी. भास्कर द्युती. सूर्याप्रमाणे तेज असलेला दैदिप्यमान, लखलखीत तेजोनिधी, मार्तंड, दिवाकर, तप्तगोल, सविता, हिरण्यगर्भ, सात अश्व रथावर स्वार असलेला, समस्त चराचर विश्वाचा आत्मा. वैदिक काळात सूर्याला जगताचा करता धरता मानत. चक्षो सूर्यो जायतो ऋग्वेद. सूर्याला भगवंताचे नेत्र मानले आहेत. सर्व पुराणांनी सूर्योपासना फलदायी फलदायी मानली आहे. ऋषी दुर्वासांच्या शापाने कुष्ठरोगाने पीडित कृष्णपुत्र साम सूर्योपासनेने भयंकर रोगातून मुक्त झाला. चाक्षुषोपनिषदात सूर्योपासने दृष्टी प्राप्त झाल्याचे दाखले मिळतात. चर्मरोग व नेत्ररोग सौरयज्ञाने बरे होतात. सूर्याच्या सप्तकिरणात अद्भुत रोग निदान शक्ती आहे. आपल्याकडे सूर्याला अर्घ देण्याची अर्घ्य देण्याची प्रथा आहे. सूर्य गायत्री. ओम आदित्याय विद्महे दिवाकराय धीमहि तन्न सूर्यो प्रचोदयात. ही सर्व गायत्रींची जननी आहे. सूर्याष्टक स्तोत्र. आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर, दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते. नवग्रह स्तोत्र. जपाकुसुम संकाशम काश्यपेयम महद्युतिम तमो अरिम सर्व पापघ्नं प्रणतोस्मी दिवाकरम. भास्कराय विद्महे आदित्याय धीमहि तन्न सूर्यो प्रचोदयात. जास्वंदीच्या फुलाप्रमाणे लाल भडक तेज संपन्न, अंधकाराचा अज्ञानाचा नाश करणारे, सर्व पापांपासून मुक्ती देणारा महर्षी कश्यप पुत्र सूर्याला मी वंदन करतो. सूर्याच्या उष्णतेमुळे निसर्ग चक्र संतुलित राहते. समस्त सृष्टीचे आरोग्य भास्करावर अवलंबून आहे.
तेजोभिरापूर्य जगत समग्रम भासस्तमोग्रा प्रतिबंधी विष्णू. गीता अकरा तीस. विराट भगवंताचे तेज फारच उग्र आहे. ते उग्र ते संपूर्ण जगताला प्रकाशित करून सर्वांना संतप्त करत आहे, व्यथित करीत आहे. यदादित्यगजं तेजो जगद्भासयते अखिलम यच्चंद्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम. गीता पंधरा बारा. संपूर्ण ब्रह्मांड सूर्यतेजाने प्रकाशित होत असली तरी तो प्रकाश वास्तविक भगवंताचाच आहे. म्हणून सूर्य भगवंताला अथवा त्याच्या परमधामाला प्रकाशित करू शकत नाही. न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. गीता पंधरा सहा. ओम भास्कराय नमः असे श्री विष्णू भास्कर द्वितीय आहेत. अशा प्रकारे श्लोक क्रमांक बेचाळीस आणि नाम दोनशे ब्याऐंशी पूर्ण झाली. हरिओम.